हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता या विषयामधील पाचवी नवोदयसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला आकृत्यांचा क्रम पूर्ण करा किंवा आकृत्यांची मालिका पूर्ण करा हा घटक पाहत आहोत. हा केवळ पाचवीसाठीच नाही आहे, सर्व वर्गाच्या बुद्धिमत्तेसाठी हा महत्त्वाचा घटक आहे. पहा, पहिल्या प्रश्नामध्ये आकृत्यांची मालिका दिलेली आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल असा प्रश्न विचारलेला आहे. आता पहिल्यातून दुसऱ्यामध्ये काय बदल झाला? उजव्या बाजूला एक पान आलं. दुसऱ्यातून तिसऱ्यामध्ये काय बदल झाला? डाव्या बाजूला एक पान आलं. म्हणजे आता तिसऱ्यामधून चौथ्यामध्ये काय बदल होईल? उजव्या बाजूला एक पान येणार आहे. त्यामुळे पहा बरं कोणता पर्याय येईल? पर्याय क्रमांक 3 येणार आहे. ओके, पहा व्यवस्थित माझ्या स्पष्टीकरणा अगोदर तुमचं उत्तर तयार असलं पाहिजे आणि आपल्याला ते स्पष्टीकरण पाहायचं आहे की आपल्याला ते व्यवस्थित दृष्टीनं, शास्त्रीय दृष्टीनं, वैज्ञानिक दृष्टीनं ते योग्य प्रकारे तुम्ही सांगता आहात का, तो महत्त्वाचा घटक आहे. पहा पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न पहा, त्या पद्धतीनंच आहे. एक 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 भाग वाढत जातो आहे. पहा, पहिल्या याच्यामध्ये गवत आहे एक प्रकारे, त्याला 2 पानं आहेत, किंवा झाड आहे त्याला 2 पानं आहेत. पहिल्यातून दुसऱ्यात काय झालं? उजवीकडे एक पान आलं. दुसऱ्यातून तिसऱ्यामध्ये डावीकडे एक पान आलं. म्हणजे आता कोणीकडे येईल? उजवीकडे येईल. मग कोणता पर्याय येईल? पर्याय क्रमांक 2 येणार आहे. अगदी सोपं असतं, खूपच सोपं असतं, फक्त आपण विचार व्यवस्थित करायला हवा. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, उत्तर माझ्या अगोदर तयार ठेवा. पहा पुढील प्रश्न, खालील रेषाकडे पहा. खालील कर्व रेषा या ठिकाणी 4 आहे, इथे 3 आहे, इथे 2 आहे, इथे 1 असणार आहे. याच्यावरनं कोणते पर्याय कट होतील? 2 नंबर, 4 नंबर. आता आडव्या रेषेकडे पहा, आडवी रेषा 1 आहे, 2 आहेत, 3 आहेत, म्हणजे किती हव्यात? 4 रेषा. 4 रेषा हव्यात म्हणजे कोणता पर्याय येईल? पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्नामध्ये षटकोन आहे. आता त्यातल्या एका गोष्टीकडे पाहायचं, सर्व गोष्टी एकदम पाहायच्या नाही, एका एका गोष्टीवरनं पर्याय कट करायचा. आता याच्यामध्ये पहा, एक रेष आहे, दोन रेषा आहेत, तीन रेषा आहेत, म्हणजे चार रेषा हव्यात. ते पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. जे केवळ याच्यावरून पाहिलं तरी 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर पर्याय कट होतात. मग केवळ तेवढ्या उत्तरावर थांबायचं का? नाही. गोलाची जागा पाहू. पहा, पहिल्या आकृतीत या ठिकाणी गोल आहे, दुसऱ्या आकृतीत तो या ठिकाणी गेला, तिसऱ्या आकृतीत तो या ठिकाणी गेला, चौथ्या आकृतीत कुठे पाहिजे? या ठिकाणी. याच्यावरनं पाहिलं तर कोणते पर्याय कट होतात? याच्यावरनं पाहिलं तर 3 नंबर आणि 2 नंबर कट होतो. आता 1 नंबर आणि 4 नंबरमध्ये तो गोल जागेवरतीच आहे. आता रेषेकडे पहा, रेषेकडे पहा, रेषेकडे पाहिलं तर पहा, खालील जी रेष आहे पहिल्या आकृतीमध्ये कुठं आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये कुठं आहे ते पहा. पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे आणि चौथ्या आकृतीमध्ये ती या ठिकाणी येणार आहे. तो पर्याय क्रमांक 1 आहे. पहा, या पद्धतीनं तुम्ही जर विचार केले तर खूपच छान विचार करण्याची पद्धत आपल्याला सवय लागते आणि हेच आपल्याला पुढे भविष्यामध्ये आघाडीवरती घेऊन जात असतं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा बरं. पुढील प्रश्नामध्ये काय बदल होतोय, काय घडतंय, कसं कसा बदल होतोय तो समजून घ्या. पहा, पहिल्या पर्यायामध्ये आडवी रेष आहे, दुसऱ्या पर्यायामध्ये उभी रेष झाली आणि एक टिंब आलेला आहे. तिसऱ्या पर्यायामध्ये दोन रेषा आहेत, दोन रेषा आहेत म्हणल्यानंतर चौथ्या पर्यायामध्ये काय होणार आहे? उभ्या दोन रेषा असतील आणि एक टिंब वाढलं होतं, म्हणजे अजून एक टिंब वाढायला पाहिजे, दोन टिंब वाढले पाहिजेत, म्हणजे ते पर्याय क्रमांक 1 मध्ये. 2 का नाही चालणार किंवा 3 का नाही चालणार? तर पर्याय इथं आपल्याला काय झालं होतं, इथे पहा, या ठिकाणी आपल्याला आडव्या रेषेची उभी एक रेष झाली आणि एक टिंब वाढलं, म्हणजे इथं आडव्या दोन रेषेच्या दोन रेषा होणार आणि एक टिंब अजून वाढणार आहे, त्यामुळे 2 आणि 3 चालणार नाही, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 1 येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न, पुढील प्रश्नामध्ये माझ्या अगोदर उत्तर तुमचं तयार ठेवा.
पहा बरं, या ठिकाणी कर्व रेषा आहेत. किती आहेत? 1, 2, 3, 4, 5 रेषा आहेत. आणि त्याचं काय झालं? आतल्या बाजूला वळलेले कर्व होते, ते बाहेरच्या बाजूला काय झाले? वळलेले कर्व. आता या ते पहा, त्याच्या अगोदर कोणता भाग रंगवलेला आहे पहा. पहिल्या आकृती हा भाग रंगवला, दुसऱ्या आकृती हा रंगवला, तिसऱ्या आकृती हा रंगवला, चौथ्या आकृती या ठिकाणी येणार आहेत. आता याच्यावरून पाहिलं तर पर्याय क्रमांक 2 कट होईल. जो भागामध्ये पाहिजे होत्या रेषा त्या भागामध्ये नाही आहेत. आता पहिल्यातनं दुसऱ्यात काय झाले? कर्व आत वळलेले होते, आता हे एक प्रकारे हे बाहेरच्या बाजूला आहे. तिसऱ्यामध्ये काय आहे? तिरक्या रेषा आहेत. मग आता तिरक्या रेषा बाहेरच्या बाजूला वळवल्या तिरक्या तरी तशाच आहेत, आतमध्ये वळवलेल्या. आता इथं कर्व रेषा केंद्राच्या बाजूला वळवलेल्या होत्या, आता ह्या बाहेरच्या बाजूला वळवले. आता या तिरक्या रेषा कोणीकडे वळवलेल्या आहेत? कुणीकडेच वळवलेल्या नाहीत. त्यामुळे त्या कर्व रेषा होण्याचा काय संबंध येतो का? नाही. तर पूर्ण भाषा गर्द रंगवलेल्या होतील का? नाही. आता या उलट साळ काढल्या काय सुलट काढल्या काय? सारख्याच. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 1 येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न पहा, उत्तर तयार करा. बरोबर आहे. अशी गती पाहिजे. पहा, प्रत्येक गोष्ट गतीने केली पाहिजे. आता या आकृतीमध्ये काय होत आहे? केवळ एका बाणाकडे पहा, या बाणाकडे लक्ष द्या. हा बाण असा तिरका होता, दुसऱ्या आकृतीमध्ये तो बाण सरळ झाला, तिसऱ्या आकृतीमध्ये असा ते पहा, पहिल्यामध्ये तिरका होता, दुसऱ्या सरळ झाला, तिसऱ्यात असा झाला, म्हणजे चौथ्यात तो या पद्धतीनं पाहिजे. या पद्धतीने कोणता याच्या पर्यायामध्ये आहे? तो फक्त 4 मध्ये आहे. जे केवळ एवढ्या एका मुद्द्यावरून आपण जाऊ शकतो. आता पहा, इथे दोन बाण तर आहेतच, पण त्याच्यामध्ये काय होते पहा, या रेषा सगळ्या फिरत चाललेल्या आहेत. ही ज्याला बाण नाही आहे अशी रेष पहा, ज्या म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये आडवी रेषच नाही आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये इथे एक रेष आली, तिसऱ्या आकृतीमध्ये इथे दोन रेषा आल्या. म्हणजे या देखील आडवी आहे, 45 अंशात ती घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरली, म्हणजे आता 45 अंशात घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरली तर उभ्या 3 पाहिजे, ते पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये आयत दिलेला आहे आणि आयतामध्ये बदल होत चाललेले आहेत. पहा, पहिल्या आकृतीमध्ये आयत फक्त दिलेला आहे. दुसऱ्या आकृतीत काय झालं? या बाजूला एक गोल आला. दुसऱ्यामध्ये तिसऱ्यामध्ये हा रंगवलेला आहे. म्हणजे काय होईल? चौथ्या आकृतीमध्ये उजव्या बाजूला येईल. तो कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. तो लगेच रंगवला जाणार नाही. आता चौथ्यामधून पाचव्यामध्ये तो रंगवलेला आहे. म्हणजे प्रत्येक आकृतीमध्ये एक एक बदल होतो आहे. हा बदल आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. काय काय बदल, कशा पद्धतीने बदल होतो आहे तो, की आयतामध्ये कुठेही बदल झालेला नाही, आयत आहे तेवढाच आहे, तो कुठे फिरलेला नाही, हललेला नाही. फक्त त्याच्यामध्ये पहिल्या आकृतीमध्ये डाव्या बाजूला गोल आला, नंतर दुसऱ्यामधून तिसऱ्यामध्ये तो गोल भरला गेला, त्यात रेषा काढल्या. मग तिसऱ्यातनं चौथ्यामध्ये उजव्या बाजूला. आता पहा, म्हणजे पर्याय कट पद्धत करताना हा रंगवलेला गोल जाईल का हो? नाही. म्हणजे रंगवलेला गोलावरनं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी रंगवलेला गोल कोरा झालेला आहे, मी तो चालेल का? नाही. आता या ठिकाणी रंगवलेला गोल कोरा झालेला आहे, चालेल का? नाही. आता राहिला 1 आणि 3. याच्यामध्ये पहा की दुसरा 3 नंबरमध्ये काय झालं, डायरेक्ट रंगवलेला आलाय. प्रथम असं झालं होतं का? नसणारा गोल आला आणि नंतर पुढच्या आकृतीमध्ये तो रंगवला. त्यामुळे या ठिकाणी डायरेक्ट तो गोल आलेला आहे आणि तो रंगवलेला आलेला आहे, त्यामुळं हा पर्याय चुकीचा होईल. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 1 आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, पहा प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजते आहे का? जर काही समजत नसेल मला कमेंट्समध्ये टाका. आपलं यूट्यूब चॅनेल प्रत्येकाने सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सांगा, मैत्रिणींना सांगा, त्यांनाही तो चॅनेल सबस्क्राईब करायला सांगा. बेल दाबा, म्हणजे माझा प्रत्येक तयार होणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल.
आता पहा, पहिल्या आकृतीमध्ये पूर्ण गोल आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये काय झाला? अर्धा झाला, म्हणजे पूर्ण होता त्याच्या निम्मा झाला. दुसऱ्यामधनं तिसऱ्यामध्ये पुन्हा त्याच्या निम्मा झाला. आता तिसऱ्यातनं चौथ्यामध्ये काय होणार? पुन्हा त्याच्या निम्मा होईल. म्हणजे आपल्याला असा पाव भाग पाहिजे. तो कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणजे प्रत्येक आकृतीमध्ये मालिकेमध्ये पहिली जी आकृती आहे त्याच्या निम्मी होते. पहिल्यामध्ये पूर्ण गोल होता, दुसऱ्यामध्ये तो निम्मा झाला, दुसऱ्यामध्ये निम्मा होता त्याच्या निम्मा पाव भाग झाला. पाव भाग आहे त्याचा निम्मा म्हणजे पर्याय क्रमांक 1 होईल. आहे ना सोपं? अगदी सोपं असतं, फक्त आपण त्या पद्धतीनं विचार केला पाहिजे. चला पुढील भागामध्ये पहा. पुढील प्रश्न, षटकोन दिलेले आहेत, सगळे कोणावरतीच उभे आहेत, कोणावरतीच उभे आहेत, सगळे पर्याय कोणावरती उभेच आहेत. आता रंगवलेला भाग पहा, रंगवलेला भाग जागा बदलतोय, मग तो कशी जागा बदलतोय ते पहा. पहा याच्यामधल्या पहिल्यांदा या बाजूवरती तो त्रिकोण काढलाय, दुसऱ्या आकृतीमध्ये या बाजू काढला, तिसऱ्या आकृतीत या बाजू काढला, चौथ्या आकृतीत या बाजू पाहिजे. याच्यावरून पर्याय कट करा बरं, आणि तो फक्त पर्याय क्रमांक 2, 1 आणि 3 मध्ये आहे. आता 1 मध्ये आणि 3 मध्ये फरक काय आहे? तर या ठिकाणी रेषा नाही आहेत पहिल्या पर्यायामध्ये आणि तिसऱ्या पर्यायामध्ये रेषा आहेत. मग आपल्याला रेषा असणारा पाहिजे का रेषा असणारा नको आहे? आपल्याला रेषा असणारा पाहिजे, कारण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या पर्यायामध्ये रेषा आहेत. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 3 येणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे? पुढील प्रश्नामध्ये आकृती आहेत, हे अधिक सारखं चिन्ह आहे आणि या चिन्हामध्ये छोट्या छोट्या आकृत्या आहेत. आता या आकृत्या बारकाईनं आपल्याला बघायच्या आहेत, त्यात काय काय बदल होतोय तो तपासायचा आहे. केवळ एका आकृतीवरती लक्ष केंद्रित करा, त्यामध्ये काय बदल होतोय तो समजून घ्या.
पहा, मी दोन्ही बाजूला उलटे त्रिकोण असणाऱ्या आकृतीवरती लक्ष केंद्रित करतोय. या ठिकाणी पहा, दोन्ही बाजूला त्रिकोण आहेत. पहा, पहिल्यामधनं दुसऱ्या आकृतीत ते त्रिकोण कुठे गेले? या ठिकाणी गेले. म्हणजे कसे फिरतायत? घड्याळाच्या दिशेने घटीवत. दुसऱ्या आकृतीतनं तिसऱ्या आकृतीत या ठिकाणी गेले, म्हणजे तिसऱ्या आकृतीतनं चौथ्या आकृतीत या ठिकाणी पाहिजेत. या ठिकाणी त्रिकोण एकमेकाकडे तोंड करून असणारे कोणत्या कोणत्या पर्यायामध्ये आहेत? जे पहिल्या पर्यायामध्ये तिथं चौकोन दिलेत त्यामुळे हा चालणार नाही, दुसऱ्यात बरोबर आहे, तिसऱ्यात बरोबर आहे, चौथ्यामध्ये ते उलटे त्रिकोण आहेत त्यामुळे चौथाही चालणार नाही. आता राहिला 2 आणि 3. आता जेव्हा दोन पर्याय राहतात तेव्हा त्यांच्यामधला डायरेक्ट फरक पाहायचा की काय त्यांच्यामध्ये कुठल्या काय ठिकाणी बदल आहे, वेगळेपण आहे, तेवढ्याच याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं. आता पहा, या ठिकाणी दोन गोल आहेत आणि या ठिकाणी दोन चौकोन आहेत. मग आपल्याला तेवढंच पाहायचं की गोलावरती गोल पाहिजे किंवा चौकोन पाहिजे. आपण गोल पाहूया. पहा कुठे आहेत गोल? पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी गोल आहेत, दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गोल आहेत, तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गोल आहेत आणि चौथ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गोल पाहिजे. मग तो कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. जी या पद्धतीनं आपल्याला जर विचार केले तर आपण परफेक्ट उत्तरापर्यंत अगदी व्यवस्थित पोहोचतो. प्रत्येक प्रश्न आपल्याला व्यवस्थित समजतो, त्यामागचा कार्यकारण भाव कसं उत्तर काढलं हे आपल्याला सांगता येतं, प्रत्येक गोष्ट समजपूर्वक करता येते. चला पुढील प्रश्न पहा. एकच गोष्ट करायची, आपल्याला जसं सांगितलंय की एका वेळेस एक गोष्ट पाहायची, त्याच्याकडे त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. पहा, हे सगळे चौकोन कोणावरती उभे आहेत? पर्यायामधले हे सगळे चौकोन कोणावरती उभे आहेत म्हणजे त्या चौकोनामध्ये काही बदल होत नाही. आता एक त्यातलं चिन्ह घेऊया, वर्तुळ घेतलं पाहू. वर्तुळ इथे बाहेर आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये पुढे गेलेलं आहे पण ते आतमध्ये गेलेलं आहे. हे बाहेर होतं ते वर्तुळ आतमध्ये गेलं. दुसऱ्यामधनं तिसऱ्यामध्ये काय झालं? पुन्हा ते पुढे गेलेलं आहे, घड्याळाच्या दिशेने पुढे जात आहे, घटीवत जात आहे आणि पुन्हा तो गोल कुठं आला? बाहेर आला. म्हणजे आता तिसऱ्यातनं चौथ्यामध्ये काय होणार आहे? पुढे जाणार आहे आणि गोल कुठे जाणार आहे? आतमध्ये जाणार आहे. चौकोनाच्या आतमध्ये गोल पाहिजे आपल्याला. कोणत्या कोणत्या पर्यायामध्ये आहे? 1मध्ये आहे, 3मध्ये आहे. 2मध्ये गोल बाहेर दिलेला आहे, नाही चालणार. 4मध्ये गोल बाहेर दिलेला चालणार नाही. हा 2017ला पेपरमध्ये आलेला प्रश्न आहे.
म्हणजे 2 आणि पर्याय क्रमांक 4 यामध्ये हे गोल बाहेर दिलेले आहेत, त्यामुळे हा पर्याय आपण कट केलेले. ते गोल आपल्याला आतमध्ये आले पाहिजे, कारण हे चौकोनाच्या एकदा बाहेर आहे गोल, दुसऱ्या याच्यामध्ये तो आतमध्ये आहे, तिसऱ्यामध्ये बाहेर आहे, चौथ्यामध्ये आतमध्ये पाहिजे. त्यामुळे 2 आणि 4 पर्याय आपण कट केलेला आहे. आता राहिलेले आहेत पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3. याच्यामधले फरक लक्षात घ्या. आता दोन्ही बाजूला त्रिकोण बाहेर बाहेर आहे, मग त्रिकोण पाहायचा का? नाही. एक तर गुणिलेचं चिन्ह पहा किंवा चौकोन, याच्यामध्ये बदल आहे. पहिल्या आकृतीमध्ये अधिकचं चिन्ह किंवा गुणिलेचं चिन्ह म्हणा बाहेर आहे, तिसऱ्यामध्ये आत आहे. किंवा चौकोन पाहिला, पहिल्या पर्यायामध्ये आतमध्ये, तिसऱ्या पर्यायामध्ये बाहेर आहे. मग चौकोनावरती लक्ष केंद्रित करूया आपण. चौकोन कुठे गेलेला आहे पहा. पहिल्या आकृतीमध्ये चौकोन आतमध्ये आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये चौकोन पुढे सरला घड्याळाच्या दिशेने आणि बाहेर गेला. तिसऱ्या आकृतीमध्ये घड्याळाच्या दिशेने पुढे गेला, आत गेला. म्हणजे आता चौथ्या आकृतीमध्ये काय होणार आहे, तो या ठिकाणी बाहेर असणार आहे चौकोन. कोणत्या ठिकाणी पहा, याच्यावरनं पहा कोणता पर्याय येईल, पर्याय क्रमांक 3 येणार आहे. पहा किती अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण ते समजून घेतो आहोत. अगदी प्रत्येक मुलाला हे व्यवस्थित समजलं पाहिजे, कारण हे प्रश्न आपल्याला बुद्धिमत्तेचे पैकीच्या पैकी जर मार्क मिळवले तर आपल्याला नवोदयला आघाडीच्या टॉपमध्ये आपल्याला घेऊन जातात. चला पुढील प्रश्न पाहूया. एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करा. बाहेरचे कंस पाहूया आपण. इथे एक कंस आहे, इथे 2 आहेत. पहिल्यांदा कंस कुठं आहेत पहा. पहिल्यांदा वरच्या रेषेला आहेत, नंतर उजव्या बाजूच्या रेषेला आहेत, नंतर खालच्या रेषेला आहेत. म्हणजे आता कोणत्या येतील, या बाजूच्या रेषेवर. आता पहिल्याच्यामध्ये एक कंस आहे, दुसऱ्यात 2 आहेत, तिसऱ्यात 3 आहेत, म्हणजे 4 कंस पाहिजे. 4 कंस डाव्या बाजूच्या रेषेवर, त्यामुळे पहिला पर्याय कट होईल, तिसराही पर्याय कट होईल. दुसऱ्यामध्ये डाव्या बाजूच्या रेषेवर आहेत, चौथ्यामध्ये डाव्या बाजूच्या रेषेवर आहे. आता याच्यात बदल काय आहे पहा. वर्तुळ वरच्या बाजूलाच आहे, चौथ्यामध्ये वरच्या बाजूला आहे, म्हणजे फरक आहे का वर्तुळाच्या जागेवर? नाही. मग वर्तुळ कुठं आहे, कसं गेलं बघत बसायचं का? नाही, त्यामध्ये वेळ घालवायचा नाही. बरं, फरक काय आहे? गुणिलेचं चिन्ह वरच्या कोपऱ्यात आहे, उजव्या बाजूच्या रेषेच्या मध्यवर्ती. आपण तेच पाहायचं, गुणिलेचं चिन्ह कशा पद्धतीनं बदल झाला पहा. पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गेलं म्हणजे कसं जात आहे? घड्याळाच्या दिशेने. किती अंशात जात आहे? 45 अंशात. तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गेलं, पुन्हा 45 अंश पुढं सरलं. मी चौथ्या आकृतीमध्ये या कोपऱ्यामध्ये येणार आहे. मग पहा बरं कोणता पर्याय येईल? पर्याय क्रमांक 2 येणार आहे. म्हणजे किती साधे सोपी भाषा आहे की ज्याद्वारे प्रत्येक विद्यार्थ्याला ते समजलं पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्याला ते सोडवता आलं पाहिजे. अगदी पाचवीतला नसेल, तिसरी चौथीतला विद्यार्थी असेल तरी त्या विद्यार्थ्याला देखील हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी विचार करण्याची पद्धत कशा पद्धतीने आपल्याला असायला हवी हे आपल्या लक्षात येत आहे. या पद्धतीनं विचार आपण जर करायला लागलो तर नक्कीच आपल्याला विचार करण्याची पद्धत बदलते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण हे करतो आहोत. आता एका गोष्टीवर लक्ष द्या, केवळ एका बाणाकडे लक्ष देऊया. ज्या बाणाला टोक आहे तो बाण पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे आणि चौथ्या आकृतीमध्ये या ठिकाणी असायला हवा. याच्यावरून पहिला पर्याय कट होतो, दुसरा पर्याय कट होतो, कारण त्या बाणाची दिशा विरुद्ध आहे. हे बाण जात आहे ते घड्याळाच्या दिशेने जात आहे. दुसऱ्या आकृतीमधला बाण जागा बरोबर आहे, पण तो बाण घड्याळाच्या विरुद्ध दिशेने चालला आहे. तिसऱ्यामधला बाण वेगळाच आहे. उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. आता जेव्हा एका गोष्टीवरून उत्तर निघतं तेव्हा दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. आता याच्यामध्ये पहा, रेषेच्या मागं टिंब असणारा बाण पहिल्यांदा या ठिकाणी आहे, दुसऱ्या आकृतीत तो या ठिकाणी आहे, तिसऱ्या आकृतीत या ठिकाणी आहे आणि चौथ्या आकृतीत या ठिकाणी पाहिजे. आणि बाणाचं टोक पहा, पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी गोल आहे, दुसऱ्या आकृतीत या ठिकाणी आहे, तिसऱ्या आकृतीत या ठिकाणी आणि चौथ्या आकृतीत या ठिकाणी पाहिजे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 4च येतं आहे. म्हणजे या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण प्रश्नांच्या अंतापर्यंत शेवटपर्यंत व्यवस्थित पोहोचू शकतो. प्रत्येक गोष्ट आपल्याला व्यवस्थित समजते, आपल्याला विचार करण्याची एक पद्धत बेस तयार होतो, तो आपल्याला भविष्यामध्ये पुढे घेऊन जातो. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा. Okay, bye.